नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 12 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे संध्याकाळचे 6:45 वाजत आहेत. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. या ना, चला मला मित्रांनो, चला सर्वप्रथम आपण बीटाचे बाजारभाव जाणून घेऊया. दादांना बीट आणलेलं आहे, विचारू दादांना. ही बीटाची आवक पाहू शकता. दादा नमस्कार, काय आणलं दादा आज?
हा, बीट.
बीट काय भाव गेला दादा?
1700.
1700. माल दाखवू शकता एखादा? बीटाची कमी आवक आहे का हो?
हा, कमीच होत.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो बीट. कोणती व्हेरायटी?
लाल.
लालिमा.
हा, लाल.
किती माल आणला आज? किती?
8 कट्टे होते.
8 कट्टे. कुठले गाव कोणतं आपलं?
कणकोरी मानव, कणकोरी, सिन्नर तालुका.
हां, तनकोरी, सिन्नर तालुका. धन्यवाद. काय सांगाल अजून, समाधानी आहात या भावात 1700मध्ये?
हा, समाधानी झालं.
किती भाव पाहिजेत? किती?
2-8 3,000 पण तरी पाहिजे ना असं.
तर आता जे आहे ते आहे. आवक पण कमी आहे ना?
खर्च जादा ना. हा, आवक कमी तरी बाजार कमी ना.
आता एवढं आणायला भाडं किती लागलं तुम्हाला?
100 रुपये.
हां, किती?
100 रुपये कट्टा वाढ आहे.
100 रुपये कट्ट्या भाडं आहे.
हा.
दादा नमस्कार. काय आणलं दादा आज?
बिटू बिटू.
बीट, लाल बीट.
लाल बीट.
काय भाव गेला दादा?
बीट गेलं 1700, गेला 1000.
70. मोठी साईज ना? ओके. एकदा गावाचं नाव सांगा.
मानुरी, सिन्नर.
धन्यवाद दादा. थोडं थांबता काय? अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो 4500 रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी कोणती दादा? मोरलेडा. तुमचा काय भाव गेला?
4.5.
4.5. ओके, 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? भाव कुठपर्यंत ऐकला?
हा, 5 पर्यंत होता.
आणि हलके माल?
हलके 35.
एकदा गावाचं नाव सांगा ना आपलं.
हा, चांदवड.
गाव चांदवड तालुका, आडगाव टप्पा.
चांदवड, आडगाव टप्पा.
भारी आहे नाव गावाचं. दादा नमस्कार, काय भाव गेला घेवडा?
39.
माल दाखवू शकता का? शिवला का?
काय?
3900. कोणती व्हेरायटी हो?
हा, अशोकाची.
कोणती व्हेरायटी? अशोकाची. ओके, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 3900. दादा तुमचा काय भाव गेला घेवडा?
44.
चांगलाच गेला आहे ना?
हो.
म्हणजे हलका माल काय भाव गेला समजा?
हलका बा माल 3500.
3500पर्यंत. ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
चांदवड, आडगाव टप्पा.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
24, 25, 25.
2500 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. दादा
45 रुपये दादा, ही 38 रुपये जाईल.
2 मिनिटं पाहू तर द्या. 38 काय असेल, मला फक्त भाव पाहायचा आहे. 3800 रुपये क्विंटल.
मित्रांनो, अशा प्रकारची वैशाली व्हेरायटी दादांना आणलेली. दादा, किती माल आणला आज? काय भाव गेला? 5200. एकदा गावाचं नाव सांगा ना. तालुका? धन्यवाद दादा. वैशाली व्हेरायटीची मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. किती खुडा दादा? दुसरा खुडा, 5200 रुपये क्विंटल. आज सफेद वाल ना दादा? 4200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, सफेद वाल 4200. मित्रांनो, अशा प्रकारचं 5100 सफेदवाला आहे माल, पाहू शकता. 5100 रुपये क्विंटल. हा गेलेला आहे अशा प्रकारचा माल 1400 रुपये क्विंटल. हलका माल आहे मित्रांनो. दादा, काय भाव गेला? काय भाव गेला?
4700.
4700, 4700 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरावाला माल पाहू शकता. हा गेलेला आहे 5000 रुपये क्विंटल. 5000 रुपये क्विंटल. 57, 5700 रुपये. 6500 रुपये. 65. मित्रांनो, वाटाण्याची आवक पाहू शकता. आजचे वाटाण्याचे बाजारभाव झालेले आहेत 9000पासून ते 11,400 रुपयापर्यंत बाजारभाव. दादांना विचारू आपण. दादा नमस्कार, काय आला आज वाटाणे? काय भाव गेला?
10 100.
10,100 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
11,000.
11,000. आणि कमीत कमी?
7,000.
7,000. 7,000. हलके माल ना? एकदा गावाचं नाव सांगा ना.
सिन्नर पाटोळे.
सिन्नर पाटोडे, तालुका सिन्नर. धन्यवाद. तुमचा काय भाव गेला दादा?
वाटा 10 300.
हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत पोहोचला आज?
11,100.
11,100.
11,500.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
अशा प्रकारचा माल आला दादाने मित्रांनो. दादा, किती गोणे आणले आज?
आज का 40.
काय भाव गेला हा?
10 10 रुपये.
10 रुपये क्विंटल, सॉरी, 1000 रुपये क्विंटल, 10 रुपये किलो.
हां हां.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
जास्तीत जास्त 15-16 रुपये.
1500, 1600 आणि कमीत कमी याच्याही कमी?
कमीत कमी 7 रुपये आहे.
7 रुपये. कुठले गाव कोणतं दादा आपलं?
कळवण, कनाशी.
धन्यवाद.
चिंचपाडा पिपळा.
काय?
चिंचपाडा पिपळा.
चिंचपाडा.
आपण नाव?
माझं चॅनल आहे यूट्यूबला, Hello Market.
हां, मी रोज पाहत होते. ज्ञानेश्वर काय?
भगत.
बघा.
अशा प्रकारची कोबी आहे.
तुमचे हा.
सेंट व्हेरायटी का? सेंट ना?
नाही नाही नाही, वीर 333.
वीर 333,
हां.
1000 रुपये क्विंटल. ओके. मित्रांनो, दादांनी कोबी आणलेली, ही तुमची आहे. अशा प्रकारचा माल आहे. दादा, कोणती व्हेरायटी? वीर 333. काय भाव गेली दादा ही? काय भाव गेली?
ही 13 रुपये, दोन वकल होती, एक 16 16 रुपये.
हे बाबा इथे.
माल एकच ना? समजा 1600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. वीर 333 व्हेरायटी. दादा, किती गोणे आणले आज?
58.
58. कुठलं गाव कोणतं आपलं?
डांगसंधाने वड्याचे पाडे.
बरोबर सांगा ना परत.
डांग सौंदाणे वाड्याचे पण.
डांगसंधाने वड्याचे पाडे, तालुका सटाणा.
तालुका? बागलान, जिल्हा नाशिक.
बागला.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे. माल पाहू शकता, माल पाहू शकता मित्रांनो. 3015 रुपये शेकडा, 3015.
एकच आहे ना?
हा जुडी आहे 600-700 ग्रॅम, ही 800-900 ग्रॅम, 3015 रुपये शेकडा. चांगला युट्यूब. 1625. तर अशा प्रकारची शेपू आहे दादांना आणलेली आहे. तिकडे 1625 रुपये शेकडा, 1625, 700-800 ग्रॅम जुडी आहे मित्रांनो. 1625 रुपये शेकडा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय आणलं आज? शेपू. दाखवा ना थोडा माल आम्हाला. अशा प्रकारची एकदम सुकलेली शेपू आहे मित्रांनो, पाहू शकता. पाऊस नाही का चालू आपल्याकडं? नाही, पण कमी आहे.
तो येतोय आतल्यामधनं.
काय भाव गेला दादा ही?
2100.
2100 रुपये शेकडा. गावाचं नाव सांगा ना एकदा.
खोपडी.
खोपडी, सिन्नर.
सिन्नर. सिन्नर खोपडी.
सिन्नर खोपडी म्हणजे सिन्नर तालुक्यामध्ये ना? इथून किती किलोमीटर आहे?
45.
45.
45.
दादा नमस्कार. तुम्ही काय आणला आज? ती काय भाव गेली? 1800. धन्यवाद.
काय युट्यूब चॅनल आहे?
एक अशा प्रकारची शेपू आहे मित्रांनो, पाहू शकता. 2100 रुपये शेकडा गेली होती दादांना आणलेली. खोपडीचे आपले शेतकरी आहेत. ओके. <laughs> हां, ते आहे. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे. 600-700 ग्रॅम जुडी आहे गावठी कोथिंबीर. हे दादांना आणलेली. दादा, किती जुड्या आणल्या आज? हां, 600 जुड्या. काय भाव गेली? काय भाव गेली दादा? किती? 2500. एकदा गावाचं नाव सांगा ना. ठीक आहे.
काय सांगू?
गावाचं नाव, गाव गाव.
काय सुकेनी.
हां, कसबे सुकेणे, निफाड.
सुकेनी.
धन्यवाद. 2500 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर 600-700 ग्रॅम जोडी आहे.
पाठवा एखादा मेंबर.
दादा, कोणती व्हेरायटी दादा?
अशोका.
अशोका व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची दादांना आणलेली 3000 रुपये शेकडा गेलेली आहे. माल पाहू शकता. 1 किलो प्लस जुडी आहे. किती जुड्या आणल्या दादा आज?
1000.
1000 जुडी. कुठले गाव कोणतं आपलं?
येवला तालुका. येवला प्रॉपर.
येवल्याहून आले. गावाचं नाव सांगा ना.
येवलाच प्रॉपर.
येवला. समाधानी हा दादा?
हो, समाधानी आहे.
तुम्ही काय आणलं दादा?
ठीक आहे.
एकच का? तुमचं नाव सांगा एकदा.
कोण? माझं चंद्रकांत हिंगे.
हां, राहणार येवला.
हो.
धन्यवाद दादा. अशा प्रकारची कोथिंबीर आणली दादाने, गेलेली 3000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे गावठी कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे, गेले 1300 रुपये शेकडा. 1300 रुपये शेकडा. 1405 रुपये शेकडा. हो दादा, 700-800 ग्रॅम जुडी आहे मित्रांनो, 1405 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे इथं ना मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, जुडी पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे, इकडे 2200 रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे मित्रांनो, पाहू शकता. ही गेलेली 3400 रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. तुमची आहे का हो? काय भाव गेल दादा?
300.
5300. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव.
निमगाव सिन्नर. धन्यवाद. 5300 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अरे बाप, कोणती मालव प्लस का मालव?
माल आपलं रामशेज आहे.
रामशेज. चालतं. 1500, 1.5 किलो, 1.5 किलो आहे ना?